आहे. या संस्थांच्या माध्यमातून देखील राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर जसं बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग आहे तो आम्ही पुढे भंडारा गोंदिया, नागपूर भंडारा गोंदिया आणि नागपूर गडचिरोली असा आम्ही एक्सटेंड करतोय. त्याचबरोबर मुंबई सिंधुदुर्ग हा ग्रीनफील्ड हायवे जो मुख्यमंत्री महोदयांनी त्याची घोषणा केली होती त्याला देखील आम्ही चालना देतोय, म्हणजे तो देखील द्रुतगती मार्ग होईल. त्याचबरोबर मुंबई सिंधुदुर्ग जो कोस्टल हायवे आहे त्याचं देखील चौपदरीकरण ज्या ज्या ठिकाणी रुंदीकरण शक्य आहे त्या ठिकाणी तो देखील मा हात हाती घेतला आहे, त्याचं डी पी आरचं काम सुरू आहे, जेणेकरून कोकणामधलं जे काही निसर्गरम्य परिसर आहे पर्यटनाला चालना मिळेल. पुणे रिंग रोड आहे त्यामध्ये ह्या असे जे काही मोठ्या प्रमाणावर इन्फ्रास्ट्रक्चर जे दळणवळण यंत्रणा जी आहे त्याला आम्ही चालना देतोय या अर्थसंकल्पामध्ये. मेट्रोला देखील आपण जवळपास तीनशे सदोतीस किलोमीटरचा मेट्रोचा जो मार्ग आहे तो देखील आपण पुढच्या टप्प्याटप्प्याने कंप्लीट करतोय. नगर विकास विभागाला देखील जवळपास नऊ हजार कोटी रुपये या अर्थसंकल्पामध्ये त्याची तरतूद केलेली आहे. आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर सर्वसमावेशक असा हा अर्थसंकल्प आहे, सर्व घटकांना चालना देणारा आहे.